तर जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर आज आपण जाणार आहोत वेरूळ येथे प्राचीन काळातली बुद्ध लेणी बघण्यासाठी. चला तर मग जाऊ. तर फायनली आपण पोहोचलोय आणि इथून बुद्ध लेणी स्टार्ट होते. तर इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे दोन सेक्युरिटी गार्ड आहेत, ते काही म्हणजे असं सामान वगैरे असलं तर ते चेक करतात अवजड. आणि बघू शकता तुम्ही, अशी सुंदर प्रकारे ही शिल्पकला त्या काळी कोरल्या गेलेली आहे सुंदर प्रकारे. आणि प्राचीन काळातली ही बुद्ध लेणी आहे, जे म्हण बुद्धाचे वेगवेगळे रूप ह्या लेणीमध्ये दाखवले गेलेले आहेत. वेरूळच्या वेगवेगळ्या लेणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. आणि काही असं म्हणायला लागलेत एक दोन चार वर्षापासून की ही कैलास मंदिर आहे, तर असं काही मित्रांनो नाही आहे. ही प्राचीन काळातली बुद्ध लेणी आहे. हे बुद्धाचे वेगवेगळे रूप ह्या लेणीमध्ये कोरले गेलेले आहेत. वेगवेगळ्या रूपांतर बुद्धाचं वेगवेगळं रूप दाखवलं आहे ह्या लेणीमध्ये. तर अशी बुद्धाला प्राण्यांशी खूप अशी आवड होती, तर असे सगळ्या प्रकारचे इथं प्राणीसुद्धा कोरलेत. तुम्ही बघू शकता, ही बघा बुद्धाची मूर्ती. आणि तुम्हाला छोट्या छोट्या याच्यामध्ये बुद्धाच्या मूर्त्या दिसतील, पण त्या बुद्धाच्या मूर्त्या तोडण्यात आल्यात, तोडल्यात बुद्धाच्या मूर्त्या, भरपूर मूर्त्या बुद्धाच्या तोडल्यात. कोणी तोडल्यात हे सांगता येणार नाही, पण इतिहास गवाह आहे या गोष्टीचा. तर हे असं बघू शकता, महाराष्ट्रामध्ये असे भरपूर असे मंदिरं आहेत जे बुद्ध लेण्या होत्या, तर त्याला काही लोकांनी मंदिर असं म्हटलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता आपण वरती जाणार आहे. वरती तर खूप मोठा स्पॉट होणार आहे, तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण प्रकारे दाखवू शकतो. हे अशी फुलं वगैरे हे बुद्धांना अशी आवड होती. हे बघा, तुम्हाला मी नालंदाचा सिम्बॉल दाखवतो, नालंदा बुद्धविहारचा सिम्बॉल, आणि त्याच्यामध्ये छोटे छोटेली बुद्धाची मूर्ती आहे. तर चला आत तिथून आपण आत जाणार आहोत. शाळाची ट्रिप आलेली आहे, तर भरपूर अशी गर्दी होते इथं. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवतो नालंदाचा सिम्बॉल. हे बघा नालंदाचा सिम्बॉल, त्याच्यामध्ये छोटीशी बुद्धाची मूर्ती आहे, बघू शकता. आणि हे सगळं तुम्ही अशोक स्तंभ बघा, त्याच्यावर पण हीच डिझाईन आहे. डिझाईन सेम, पूर्ण टेक्चर तुम्ही बुद्ध लेणीचं सेमच आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहोत. तर भरपूर असा अंधार होता इथं, आपण टॉर्च वगैरे लावून आतमध्ये जातो इथून. तर आपण हे बघू शकता तुम्ही, आता आपण टॉर्च लावलाय आणि हे अशा प्रकारे इथं शिवलिंग बसवण्यात आली. तर एक तेरा वर्षापूर्वी मी इथे गेलो होतो, तर अशी कुठल्याही प्रकारची शिवलिंग वगैरे काही नव्हते. आत्ता चार पाच वर्षापूर्वी हे काम झाले. आणि हे बघू शकता तुम्ही, हे सगळं सिमेंट आहे. हा दगड आहे ब्लॅक कलरचा आणि त्याला साईडनं सिमेंट, हे बघा सिमेंट, सिमेंट लावून इथं हे बसवण्यात आलेलं आहे.
तुम्ही बघू शकता, अत्यंत भयानक अशी ही परिस्थिती इथं निर्माण केलेली आहे काही लोकांनी, ज्यांना इतिहासाची जाण नाही, ज्यांना इतिहास माहीत नाही. आणि हा इतिहास इथं दाबवण्याचं काम इथलं हे केंद्र सरकार करतं. हे बघा, सिमेंट आहे, पूर्ण सिमेंट. मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ हा शूट केला आहे. तर हे बघा, असा अत्यंत भयानक हा बुद्धाचा इतिहास लपवल्या चालला आहे महाराष्ट्र. तर हा बघा नालंदाचा सिम्बॉल, हा नालंदा बुद्धविहारचा सिम्बॉल आहे. अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नालंदाचा सिम्बॉल दिसेल. हे बघा, हा इथे नंदी बसवला आहे, ह्या साईडनं सिमेंट बघा, बघू शकता तुम्ही, मध्यभागी नंदी बसवला आहे, त्याच्यात साईडनं पूर्ण सिमेंट आहे, तो सिमेंटात बसवला आहे. आणि बुद्धलेणी अशी आहे की त्यांनी कुठलाही म्हणजे असं कुठेही असं अधुरं सोडलेलं नाही, अखंड लेणी कोरलेली, अखंड कुठलाही मूर्ती असो ती अखंड कोरलेली आहे, अशी अशी तुटक तुटक काहीच काम केलेले नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे काही मूर्त्या बसवल्या गेलेल्या आहेत. हे बघा, हे नालंदा, हे बघा बुद्ध, हा बुद्ध, हा सगळा नालंदाचा सिम्बॉल, त्याच्यामध्ये बुद्ध. आता तुम्ही बुद्धाला लपवू शकता पण बुद्धाचा इतिहास नाही. तर हे बघा, वरती पण नालंदाचा सिम्बॉल आणि त्याच्यात बुद्धाची छोटीशी मूर्ती, ते बघा खाली एक मूर्ती. तर हे सगळं काही प्राचीन काळातली बुद्ध लेणे आहेत, पण काही लोकांकडून याला याचा याला वेगळंच नाव देण्यात आलेलं आहे. जो बुद्धाचा इतिहास आहे तो लपवण्याचं काम इथलं हे लोक करत आहेत. तर नव्या पिढीला तरी समजलं पाहिजे की हा सगळं प्राचीन काळातल्या बुद्ध लेण्या आहेत, बुद्ध स्तूप आहेत. ह्या अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये असा इतिहास लपवण्याचं काम इथले हे काही लोक करत आहेत. तर आपण आता दुसऱ्या लेणीकडे जात आहोत. तर इथं पण तुम्हाला भरपूर असे बघण्यासाठी आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं पण एक स्पॉट होणार आहे, तर चला बघूया. इथे बघा, असं सुंदर असं भरपूर सुंदर असं हे शिल्पकाराचं काम इथं कोरण्यात आलेलं आहे. अडीच हजार त्या आसपास ह्या लेणीचं काम झालेलं आहे, अडीच हजार वर्षापूर्वी. आणि ज्या लोकांनी हे कोरण्याचं काम केलं आहे शिल्पकला, ते कुठल्या प्रकारे इंजिनियर नव्हते, ते कुठल्या प्रकारे कारागीर नव्हते, तरीसुद्धा एवढं सुंदर सूक्ष्म भरपूर सुंदर असं यांनी हे काम कोरी कोरीव काम केलं गेलेलं आहे. आश्चर्याची गोष्ट आहे. आणि इथे पाण्याचा टँकसुद्धा आहे, जो त्यांना पाणी पिण्याचा टँकसुद्धा त्यांनी इथं बनवला आहे. एवढ्या डोंगरावरती पाणीसुद्धा आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. आणि जे असे स्तंभ होते हे पूर्ण मोकळं पटांगण आहे, इथे ते ध्यान साधना करायची. आणि तुम्हाला मी एक दाखवतो आश्चर्याची गोष्ट, हे बघू शकता तुम्ही, याच्यावरलं वाचा ही सगळी गोष्ट. आणि तुम्हाला मी ही सगळी इन्फॉर्मेशन दाखवतोय. तर हे असं फेक काम इथं चालू आहे, खोटा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आणि तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची गोष्ट हे दाखवतो. बघा, ही एक शिवलिंग आहे इथं बसवलेली, बघा तुम्ही, हा दगड बघा आणि हा दगड बघा, डिफरन्स बघा किती आहे, डिफरन्स बघा. हा दगड बनवून आणलेला आहे कारागीरकडून आणि बसवण्यात आला. आणि बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे बघा, स्पष्ट दिसतं हे बसवलेलं आहे, सिमेंट त्याच्यात टाकलंय, दगड टाकून त्याला ठेसून बसवण्यात आले, बघू शकता ना तुम्ही. बघा, अत्यंत भयानक अशी इथे परिस्थिती निर्माण केली इथल्या लोकांनी इतिहास दाबवण्याची. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पूर्ण सिमेंटचं टेक्चर उभारलंय, सिमेंटचं बनवलंय बघा, सिमेंट लावून त्याला तडजोड करून त्याला उभारण्यात आलंय. आणि तुम्हाला खालचं टेक्चर दाखवतो मी, खालचं टेक्चर बघा, हे प्राचीन काळातलं खालचं टेक्चर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. हे तर बनवलेलं टेक्चर आहे, स्पष्टपणे लहान लेकरांना सुद्धा हे समजेल की हे बनवलं, हे सिमेंटनं बनवलं ना हे सगळं सिमेंटचं. आणि तुम्हाला खालचं टेक्चर दाखवतो मी, तर बघू शकता तुम्ही, हा एक याच्यावर हे खालचं टेक्चर बघा, हे कमळाच्या पाकळ्या आहेत त्या. आणि हे टेक्चर असं होतं की याच्यावर बुद्धमूर्ती होती आणि ती बुद्धमूर्ती काढून इथं वेगळ्याच प्रकारची शिवलिंग बसवण्याचं काम इथलं ह्या व्यवस्थेने केलेलं आहे. तुम्हाला तर मी दाखवली पलीकडल्या साईडनं ती शिवलिंग कशी बसवली सिमेंटात आणि दगडात. अजून बघा, हे सगळे मोठे मोठे खांब वगैरे हे तेव्हा इथे बसायचे ते ध्यान साधना करायला. आणि हे छोटे छोटेले घरं होते, त्यांच्यामध्ये ते राहायचे, त्यांची राहण्याची सोय त्यांनी केली होती. हे असे त्यांना म्हणजे त्यांनी त्यांना राहण्यासाठी हे सगळे छोटे छोटे रूम केल्या होत्या, बघू शकता. असे फॉरेन पण इथे येतात बघण्यासाठी, फॉरेन अदर कंट्रीतून, आणि त्यांना हा वेगळा इतिहास इथे सांगण्यात चालला आहे, इथे बघण्यात चालला आहे. तर असं झालं नाही पाहिजे. आणि भारतीय पुरातत्व खात्याला हे सांभाळता येत नसेल तर यांनी आमच्या स्वाधीन ह्या आमच्या लेण्या करून द्याव्यात. त्यांना हा इतिहास लोकांपर्यंत इतिहास पोहोचवता येत नसेल तर यांनी ह्या आमच्या स्वाधीन कराव्यात ह्या लेण्या, आमच्या लेण्या, अशी ही केंद्र सरकारला मी अपील करतो. आणि असेच ह्या इथून जे बसवण्यात आलेले आहेत हे इथून हटवलं नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात धाव घेऊ.